मी सर्वांचे स्वागत करतो. तुमच्या संपर्कात आहे GURU.Markets. आम्ही कॉर्पोरेशनबद्दल सारांश डेटासह प्रारंभ करतो. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. आम्ही तुम्हाला कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाकडे अधिक काळजीपूर्वक अभ्यास करण्यासाठी आमंत्रित करतो. आता आम्ही संस्थेच्या वर्तमान निर्देशकांचे विश्लेषण करू. Gentex Corporation, टिकर GNTX, 23 April 2025 पर्यंतच्या डेटाच्या आधारे पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Gentex Corporation उपवर्गातील आहे. ऑटो इलेक्ट्रॉन 33 संस्था विश्लेषणात भाग घेतात. हे अतिशय प्रातिनिधिक आहे. या व्हिडिओच्या निकालांच्या आधारे घेतलेले निर्णय पहा. कंपनीसाठी एकूण निकाल 10 पैकी 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी आहे 1.5 गुण. जर तुम्ही व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या बाजारपेठेत एकूण बाजारासाठी सरासरी स्कोअर 1.8 गुण असल्याचे आपण पाहू. साठी 7.5 गुणांच्या स्कोअर विरुद्ध Gentex Corp कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Gentex Corporation आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यात शेअर्स पाहू. Gentex Corporation उणे 35.2% गतिशीलता दर्शविली. 12.1% वजा उपवर्गातील किमतीतील बदलांविरुद्ध. याचा अर्थ निश्चितपणे काहीही नाही, परंतु आपण ही वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. कंपनीचे बाजार भांडवल Gentex Corporation 4.92 अब्ज डॉलर्स आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $100 अब्ज आहे. Gentex Corp 4.945% वाटा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $2.46 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $42 अब्ज आहे. Gentex Corp 5.843% वाटा आहे. बाजारातील समभाग आणि शिल्लक भांडवल यांची तुलना करून आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. शेअर Gentex Corporation बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 4.945% आहे. पुस्तक मूल्य 5.843% आहे.
जे बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा 18% जास्त आहे. बाजारातील कंपनीच्या वाट्याचे मूल्यांकन आणि उपवर्गातील पुस्तक मूल्य चांगले 1 पॉइंट. कंपनीचे कोणतेही आर्थिक दायित्व नाही. कंपनीच्या कर्ज दायित्वांच्या पातळीवर आधारित रेटिंग खूप चांगले 2 गुण. कंपनीच्या नफ्याशी संबंधित शेअर बाजार मूल्याची शिल्लक 12.3शी संबंधित आहे. उपवर्गातील सरासरी 137.9 आहे, हे उपवर्गापेक्षा 91% कमी आहे. उपवर्गातील संघटनांच्या तुलनेत त्याच्या नफ्यासाठी विनिमय किमतीचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $399 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यात भविष्यातील कमाई $462 दशलक्ष असण्याची अपेक्षा आहे, जे सध्याच्या क्षणापेक्षा 15.8% अधिक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 2.1 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.9 आहे, जी उपवर्गापेक्षा 11% जास्त आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कमाईच्या निर्देशकांना बाजारभावाचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $2310 दशलक्ष होता. येत्या 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $2630 दशलक्ष असणे अपेक्षित आहे, सध्याच्या क्षणापेक्षा 14% जास्त. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील महसूल निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. मार्जिन 17.2% आहे, उपवर्गासाठी सरासरी 1.4%. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 15.9% आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा 2.286% आहे. हे बाजार भांडवलाच्या वाट्यापेक्षा 116% कमी आहे.
ही वस्तुस्थिती संस्थेच्या सध्याच्या बाजारभावातील असमतोल दर्शवते. Gentex Corp बहुधा पुनर्मूल्यांकनाच्या दिशेने. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम $796,000 आहे आणि उपश्रेणीमध्ये $368,000 आहेत. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 116.3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाचे मूल्यमापन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचा प्रत्येक वैयक्तिक कर्मचारी नफा 64.5 हजार डॉलर्स आहे. 2.7 हजार डॉलर्सच्या उपवर्गासाठी सरासरी आणि उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 2318% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचा वाटा $374 हजार आहे. उपश्रेणीनुसार $195,000. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 92% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कमाईचा अंदाज चांगले 0.5 गुण. संभाग 3.4% कमी आहेत. उपश्रेणी सरासरी 7.2%. हे संभाव्य लहान पिळण्याच्या जोखमीचे सूचक आहे. सूचक 14 कंपनीसाठी 42% पातळी दर्शवते. Gentex Corp. उपवर्गात RSI पातळी 14 अंदाजे 43% आहे. तांत्रिकदृष्ट्या उपश्रेणी सिक्युरिटीज कंपनीच्या समभागांप्रमाणेच उद्धृत केल्या जातात. Gentex Corp कंपनीच्या शेअर्सचे वास्तविक मूल्य अंदाजे $21.74 आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे 0.6 आहे. सध्याचा अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 27% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेले ऑर्डर टेबल पाहू या पिन केलेल्या टिप्पणीमध्ये त्याची लिंक. ऑर्डर टेबलमध्ये मदत प्रणालीद्वारे दिलेल्या सीझनमध्ये यापूर्वी घेतलेले सर्व निर्णय असतात. GURU.Markets.
ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीच्या मूल्यांकनावर आधारित Gentex Corp माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. प्रति शेअर $21.75च्या किमतीवर खरेदी करार उघडा. कंपनीचे मूल्यांकन खूप जास्त असल्यामुळे ऑर्डर उघडण्यात आली. संस्थेचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतींवर आधारित होते. अकिमच्या निर्देशांक. टेक प्रॉफिट 23.3 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 20.2 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 23 मे 2025 रोजी झालेल्या ट्रेडिंगच्या निकालांवर आधारित डील आपोआप बंद होईल किंवा निर्दिष्ट तारखेपूर्वी शेवटच्या कामकाजाच्या दिवशी. टिकर MVIS एक संतुलित विक्री ऑर्डर असेल. या चॅनेलवर बॅलन्सिंग ऑर्डरवरील व्हिडिओ असेल किंवा आधीच प्रकाशित केला जाईल. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन. दुसरी ऑर्डर वास्तविक किमतीवर निश्चित केली आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. GURU.Markets.